मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे जरा पत्नीची प्रशंसा करून तर पहा. जरा पत्नीची प्रशंसा करून तर पहा. बघूया काय ते. त्याचा चमत्कार पत्नीच्या चेहऱ्यावर फुललेले लाजरे गुलाबी स्मित सारे वातावरण आनंदी आणि रंगी बेरंगी बनवेल. Very good. लग्नानंतरच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये तीव्र शारीरिक आकर्षणामुळे पती नेहमी नव्या नवेल्या पत्नीच्या मोहपाशात बांधलेले असतात. तेव्हा त्यांना तिची प्रत्येक गोष्ट चांगली वाटते, प्रत्येक काम प्रशंसनीय वाटते. Very good. वयाची एक धुंदी असते. जीवन हनीमूनच्या रंगात बहरलेले असते. पण हळूहळू संसाराच्या जबाबदाऱ्या जसजशा वाढू लागतात, मुले झाल्यानंतर खर्च वाढू लागतो, वाढत्या महागाईचा सामना करीत पती पत्नी दोघेही तणावग्रस्त राहू लागतात. काळासोबत दाम्पत्य जीवनात एक स्थैर्य, गाढ परिपक्वता येते. पती पत्नी एकमेकांचा स्वभाव व गुण दोघांनी परिचित होतात. त्यामुळे दोघेही एकमेकांना एवढे स्वीकृत असतात की यात प्रदर्शन फालतू समजू लागतात. बापरे. आणि हीच त्यांची सर्वात मोठी चूक असते. Very good. लक्षात ठेवा मित्रांनो, दाम्पत्य जीवनाचे रोप जोपर्यंत सतत प्रशंसेच्या पाण्याने सिंचित होणार नाही तेव्हा ते कोमेजून जाईल, आपली टवटवी गमावून बसेल. ही गोष्ट पती पत्नी दोघांनीही लक्षात ठेवायला हवी. ही गोष्ट पती पत्नींनी दोघांनी लक्षात ठेवायला हवी. पुरुषी अहंकार इकडे तिकडे स्वतःची तृप्ती शोधूनच काढतो, पण गृहिणी विशेष करून जी करिअर वुमन नसते आणि घरगुती प्रकारची साधी चार भिंतीपुरती मर्यादित राहणाऱ्या गृहिणीला तिच्या प्रशंसेची जास्त गरज असते. Very good. पती पत्नीचे नाते रक्ताचे रेडीमेड नाते तर नसते. हे नाते तयार केले जाते. हे नाते भक्कम करते त्यांच्यातील प्रेमाला अभिव्यक्ती हवी असते.
हे नाते भक्कम करते त्यांच्यातील प्रेम आणि प्रेमाला अभिव्यक्ती हवी असते. प्रेमाच्या अभिव्यक्ती अभावी जीवन नीरस, शुष्क आणि यांत्रिक बनून राहते. याचा परिणाम होतो पत्नीच्या स्वतःच्या देखभालीवर, साज शृंगारावर. याबाबत ती उदास व बेपर्वा राहू लागते. जेव्हा कोणी प्रशंसा करते तेव्हा डोळे वर करून पाहत नाही आणि कोणासाठी स्वतःला सजवावे अशा प्रकारची भावना पत्नीच्या मनात घर करते. याचा परिणाम एवढा भयानक व दुःखद होतो की दाम्पत्याच्या इमारतीलाही हादरवून ठेवतो. संगीता एका कॉलेजात लेक्चरर आहे. तिचा पती गौतम लग्नानंतर 4 वर्षानंतर तिच्याबाबत एवढा उदास झाला की त्याची नजर इकडे तिकडे भटकू लागली. संगीता सुंदर आहे, स्मार्ट आहे, पण तरीही पतीची प्रशंसा तिला मिळाली नाही. तेव्हा ती उदास राहू लागली. एकदा मला ती साड्यांच्या दुकानात भेटली. सलवार सूटमध्ये ती अत्यंत आकर्षक दिसत होती. तिचा फुललेला चेहरा व हास्य पाहून ती खूप आनंदात असल्याचे सांगत होते. थोडे चालत गेल्यावर ती आनंद व्यक्त करीत म्हणाली, "यार, I am in love. यार, I am in love. खरंच मयंकशी मला प्रेम झाले आहे. खरंच मयंकशी मला प्रेम झाले आहे. I mean इश्क, मोहब्बत. मयंक आमच्याच कॉलेजात इंग्रजी शिकवतात." मी चकित होऊन विचारले, "संगीता, तू विवाहित आहेस? गौतमला कळले तर?" "तर काय?" ती आपले म्हणणे ठासून सांगत म्हणाली, "त्यांना माझी पर्वाच कुठे आहे? इकडे मयंक माझी स्तुती करताना अजिबात थकत नाही. गौतमच्या नीरस वागण्याला आणि माझ्याविषयीच्या उदासीनतेला मी वैतागून गेले आहे. असे वाटते की आता आम्ही दोघे एकत्र राहू शकणार नाही.
संगीता व गौतमचा घटस्फोट झाला. मयंकने तिला फसवले. त्याने दुसऱ्याच मुलीशी लग्न केले. अरे बाप, भयंकर. संगीताच्या मैत्रिणी, नातेवाईक तिला जबाबदार धरू लागले. संगीताचे नातेवाईक आणि मैत्रिणी तिलाच जबाबदार धरू लागल्या. तिला स्वतःची चूक जाणवली, पण संगीताची पावले वाकडी पडण्यात गौतमही दोषी नाही का आहे? अशा या प्रकारच्या केस कमी असतात, कमीच असतात, ज्यात पत्नी आपल्या मर्यादा ओलांडून लग्नानंतर परपुरुषाकडे आकृष्ट होऊन प्रेम करू लागते. पण हेही एक वास्तव आहे. पतीने जर स्त्रीच्या मानसशास्त्राची थोडीशी माहिती मिळवली, जर पत्नीशी वैमनस्याचे कारणच निर्माण होऊ दिले नाही, याप्रमाणेच पत्नीनेही पतीची आवडीनिवडी जाणावी व त्याला तक्रार करण्याची संधी देऊ नये, तरच ती पतीची प्रशंसा मिळवू शकते. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.